मंगळ हा ग्रह सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीसला राशी परिवर्तन करणार आहे. या दिवशी मंगळ वृश्चिक राशीमधून धनु राशीमध्ये प्रवेश करणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये मंगळ ग्रहाला विशेष असे स्थान आहे, कारण मंगळ हा ग्रहांचा सेनापती मानला जातो. मंगळ हा ऊर्जा, नातेसंबंध, भूमी, शक्ती, साहस, पराक्रम आणि शौर्य यांचा कारक ग्रह मानला जातो. मंगळ ग्रह मकर राशीमध्ये जेव्हा असतो तेव्हा तो उच्चस्थानी आहे असं मानलं जातं आणि कर्क राशीमध्ये असेल तर नीचस्थानी आहे असं मानलं जातं. मंगळ ग्रह धनु राशीमध्ये प्रवेश केल्यानंतर काही राशींचा भाग्योदय होणार आहे. तर अशा भाग्योदय होणाऱ्या भाग्यवान राशी आता आपण पाहणार आहोत. या गोचरामुळे लाभ होणारी भाग्यवान राशी म्हणजे मेष राशी होय. या राशीच्या लोकांना आपले अडकलेले पैसे परत मिळतील. शिवाय कोणत्या ना कोणत्या मार्गांनी तुम्हाला लाभ होऊ शकतील. देण्याघेण्याच्या तक्रारीमध्ये विशेष लक्ष द्या, जेणेकरून त्याचा तुम्हाला आर्थिक फटका बसणार नाही. तुम्ही ज्या ठिकाणी कार्यरत असाल त्या ठिकाणी तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त फायदा मिळेल. त्याचप्रमाणे या काळामध्ये आपण कलेकडे जास्त झुकाल. एखादा नवीन व्यवसाय सुरू करण्याची इच्छा असेल तर या काळामध्ये सुरू केल्यास ते तुमच्यासाठी अत्यंत चांगले होईल. या कालावधीत मेष राशीच्या लोकांना समाजाकडून मान सन्मान मिळेल. नोकरीत असाल तर अधिकारी वर्ग तुमच्यावर खुश असतील. त्याचप्रमाणे या कालावधीमध्ये आपल्याला अनेक चांगल्या बातम्या ऐकायला मिळू शकतील.
त्याचप्रमाणे दुसरी भाग्यवान राशी म्हणजे मिथुन राशी होय. मिथुन राशीच्या लोकांना कलात्मक कामामधून चांगला पैसा मिळेल. जुने पुराणे मित्रांची भेट होऊन त्यांच्याकडून तुम्हाला चांगले प्रस्ताव येतील. या कालावधीमध्ये आपण जे निर्णय घ्याल ते तुमच्यासाठी लाभकारी साबित होतील. नोकरी व्यवसायामध्ये असणाऱ्या लोकांना हा काळ चांगला असून नोकरीमध्ये असलेल्या लोकांना प्रमोशन, बढती यासारखे योग येतील. तर व्यवसायातील लोकांना त्यांचा व्यवसाय वाढून आर्थिक प्राप्ती मोठ्या प्रमाणावर होऊ शकते. कौटुंबिक वातावरण अतिशय प्रसन्न असं राहील. त्याचप्रमाणे लाभ होणारी तिसरी राशी म्हणजे सिंह राशी होय. सिंह राशीसाठी सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे या काळात तुमचे आरोग्य चांगले राहील. त्याशिवाय तुम्हाला यापूर्वी त्रास देत असलेले जुने आजार संपुष्टात येतील. तुमची आर्थिक परिस्थिती चांगली राहील. सिंह राशीच्या विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये चांगले यश मिळेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करत असलेल्या विद्यार्थ्यांनासुद्धा चांगले यश मिळू शकते. धनुराशीच्या लोकांनासुद्धा या योगामुळे मान सन्मान याच्यामध्ये वृद्धी होईल. त्याचप्रमाणे आपले आरोग्य चांगले राहील. व्यापारामध्ये असलेल्यांना आपला व्यापार वाढवण्यासाठी योग्य ते मार्ग मिळतील. शिवाय आपले जुने मित्र आपला व्यापार वाढवण्यासाठी पुढाकार घेतील आणि त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती उंचावेल.